15 दिवस काम केले ते तर माझे गेलेच निघून. पण हो, विचार करा, एवढे पेशन्स असले पाहिजे की बिना पगार घेता आपण तिथे काम करतो आहोत का, तर जोपर्यंत आपल्याला दुसरा मिळत नाही एवढे पेशन्स लेवल मी ठेवलेत. आणि मी हाय, हॅलो, नमस्कार, मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो मी बरेच माझे व्हिडिओ आले नाहीत वर्षाच्या शेवटीसुद्धा आणि वर्ष सुरू झालं तेव्हासुद्धा खूप काही गोष्टींमध्ये मी अडकली होती. आणि मुळात घरची आणि ऑफिसची ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या म्हटलं तर मला तिथे पूर्णपणे माझी जबाबदारी होती. आणि यूट्यूबचे व्हिडिओ ही फक्त माझे पॅशन आहे आणि त्यात मला कमी व्ह्यूज मिळतात, असं पण नाही की तिथून मला बऱ्यापैकी इन्कम मिळते जे मी तिथे प्रायोरिटी देऊ नाही. तिथे जर मला <laughs> जिथे मी आत्ता ज्या पोझिशनला आर्थिकदृष्ट्या भक्कम झाली तेवढेच जर मला यूट्यूबमधून मिळाले असते तर मग मी माझे व्हिडिओ स्टॉप केले नसते, कारण तीसुद्धा माझी प्रायोरिटी आहेच. सो वर्ष जसं संपत गेलं होतं तेव्हा खूप काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडत गेल्या, प्रोफेशनली घडत गेल्या. त्याच्यामुळे मला खूप काही डिसिजन, मला क्विक डिसिजन घ्यावे लागले. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा सर्वाईव्ह करणं म्हणजे फायनान्शियली सर्वाईव्ह करणं, सगळ्या गोष्टी बघताच मला स्टेबल होणं फार गरजेचं होतं. आणि ते सगळं एकंदरीत माझा प्रवास चालू होता. तर माझं थंबनेल तुम्ही बघितलं असेल की मी जॉब वगैरे सोडला. हो, मी जॉब सोडला, पण मी जो माझा पहिला मी जॉब कंटिन्यू करत होती तो मी जॉब सोडला आणि नवीन माझं पुन्हा प्रवास सुरू झाला आहे दुसऱ्या ठिकाणी. कारण मला असं सारखं सारखं जॉब बदलायला अजिबात सवय नाही आहे. मी ह्या अगोदर देखील काम करत होती, तिथे पण खूप सारा वर्ष मी तिथे काम केलं. जवळपास 6.5 वर्ष मी तिथे काम केलं आणि त्याच्या अगोदर करत होती तिथे मी 3 वर्ष काम केलं. त्याच्यामुळे माझा प्रवास हा कंटिन्युअसली राहत गेला. आणि आता जो मी जॉब सोडला होता तिथे मला ऑलमोस्ट 2 वर्ष झाली असती जर मी कंटिन्यू ठेवला असता तर. बट तिथे मला डिसिजन घ्यावा लागला, खूप काही गोष्टी घडल्या. आता मी तुम्हाला जे काही सांगेन हे फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह असेल. काय झालं, काय नाही झालं, कुणामुळे झालं, काय गोष्टी झाल्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टी मी म्हणजे मलाही तो इंटरेस्ट नाही वाटत सांगावा असा. मी फक्त तुम्हाला थोडक्यात सांगेन काय प्रॉब्लेम्स येतात जेव्हा एक स्त्री बाहेर पडून काम करते तर तिला खूप काही गोष्टींना फेस द्यावं लागतं. मग त्या काय काय असतात त्या तुम्हाला एकंदरीत मी सांगू शकेन, जो मी आता अनुभव घेतला. सो व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेग्युलर माझे व्हिडिओ बघतात तरी पण सबस्क्राईब केलं नसेल तर तिथे जाऊन प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला, आवडला तर कमेंट करा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत. आणि आता सुरुवात करते मी अल्टरनेट डेज व्हिडिओ टाकायची आणि काय झालं कसं झालं हे तुम्हाला मी सांगते. सो वर्षाच्या शेवटी जेव्हा आपला दसरा सुरू झाला होता, म्हणजे दसरा सण, दिवाळी सण प्रचंड बेकार गेली माझी, प्रचंड. माझे मध्ये मध्ये व्हिडिओ येत होते, तुम्हाला मी दिसत होती चांगली, तर ती फक्त मग कारण एक बोलतात ना, एक प्रोफेशनल लाईफ वेगळी असते, घरात पण आपल्या आयुष्यात खूप जबाबदाऱ्या असतात, तर त्यासुद्धा असतात. सणवार असेल तर आपल्याला खूप ॲक्टिव्ह राहावं लागतं, खूप सगळ्या गोष्टी एकट्याला कराव्या लागतात. त्यामुळे मला असं वाटतं की त्या गोष्टींमुळे मला माझं घर किंवा माझ्या मुलावरती कुठला इम्पॅक्ट होऊ नये. कारण कामावरती आपल्याला काम करत करत असताना आपल्याला जो डिस्टर्बन्स निर्माण झाला असतो तो कुठे ना कुठेतरी घरी निघतोच. तर ते मला अजिबात करायचं नव्हतं, कारण माझं लहान बाळ आहे, त्याला सांभाळणार कोणी नाही, ते डे केअरला राहतं. दीपकच्या पण शिफ्ट अल्लट सुलट अशा बदलत राहत असतात. त्याच्यामुळे मी कोणासमोर अशी वोकल हो की हां मला त्रास होतोय म्हणून, पण ते कुठेतरी मी स्टॉप केलं. म्हणजे स्वतःला असं समजवलं की नाही, यातून तुला बाहेर पडायचं आहे, तुला निघायचं आहे, तुझा तुला मार्ग बाहेर पडून शोधायचा आहे, कारण तू इथे सर्वाईव्ह नाही करू शकत, कारण तुझ्यावरती त्याच्या व्यतिरिक्त खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, त्या पेलण्यासाठी तुला इकडनं खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. जेव्हा मी घर घेतलं तेव्हा बऱ्याच लोकांना, माझे जुने सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे की फायनान्शियली सगळ्या गोष्टी आम्ही स्वतःच्या बळावर केल्या आहेत, कुणाकडूनही रुपया नाही. त्याच्यामुळे तिथे जर मी स्ट्रॉंग होती आणि कंटिन्युअसली मी करते, कारण जेव्हा घर घेताना माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की तुझ्याने पेलणार असेल, तुझ्याने जमणार असेल तर तू ते घे, नाही तर त्याच्यात पडू नकोस. आणि स्वतःच्या हिमतीवर जेव्हा आपण करतो ना, तेव्हा खूप काही गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतात, तर तेव्हा तिथं स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे. मग ते नुसतं फक्त घर घेणं नाही, आपण बाहेर जाऊन काम करतो तिथे पण आपल्याला रफ अँड टफ राहिलं पाहिजे. आपण एखाद्याची नोकरी करतोय, उगाचच कोणाचं ऐकून घ्यायला आलेलो नसतो. आपण एवढं एज्युकेशन घेतलं असतं, आपल्याकडे सर्टिफिकेट्स असतात, आपल्याकडे कोर्सेस असतात, आपल्याकडे एक्सपिरियन्स असतात. असंच कोणाचं ऐकून घ्यायला आपण आलेलो नसतो. आपण आपलं नॉलेज देण्यासाठी आलेलो असतो, ना की कोणाचं ऐकायला. आणि मी रफ अँड टफ असते, टिट फॉर टॅट असते. मला कोणी जर बोललं, वावगळ बोललं किंवा काही बोललं, कामाच्या व्यतिरिक्त कोणी बोललं, अननेसेसरी बोललं, तर मी समोरच्याला सॉफ्टली आन्सर करते. एकदा करेन, दोनदा करेन, तीनदा करेन, मग इथे नाचायला लागलं की त्याला खालती उतरवण्याची तेवढी क्षमता माझ्यामध्ये असते. सो हे माझा प्रोफेशनली पार्ट. खूप जणं वाटतात की मी खूप अशी ही आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये तर मी खूप सॉफ्ट दिसते, पण माझं नेचर खूप असं आहे किंवा काय नाही. मला सिच्युएशन वाईज प्रत्येकाला टॅकल करण्याचं तेवढं स्किल दिलेलं आहे आणि मी खूप चांगल्या परीने, मग ते पर्सनल लाईफमध्ये असू दे किंवा कोणाच्या कोणाच्या रिलेशनबद्दल असू दे किंवा कोणाचं काही असू दे किंवा आयांशबद्दल असू दे, कारण दिवसभर मी कितीही थकलेली असली तरी शेवटी मला बाळाकडे जाऊन माझ्या त्याच्या वयाच्यापेक्षा येऊन मला त्याच्यापर्यंत व्यवहार करायचे किंवा त्याच्यासोबत वागायचे, बोलायचे, इथपर्यंत माझी मेंटली स्टेबिलिटी असते, म्हणून मी एवढं सगळं मॅनेज करू शकते. फक्त काय झालं की जेव्हा दसरा सुरू झाला, दिवाळी सुरू झाली, जे आपली मॅनेजिंग टीम असते, जसं मी एक एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे, तर माझ्या अगोदर आहे सिनियर म्हणून, तर खूप काही गोष्टी मी तिथे फेस करायला लागली होती. 1.5 वर्ष माझी चांगली गेली. नंतर एक जवळपास जसं पावसाळा वगैरे संपायला लागला, हळूहळू गोष्टी खूप मी फेस करायला लागली होती आणि त्यावेळेला माझे व्हिडिओ थोडे थोडे कमी पण येत होते. पण नंतर विचार केला की थोडं आपण इग्नोर करूया, इग्नोर करूया, इग्नोर करूया, पण नाही, जेव्हा माणूस एखादा आपल्या छडी घेऊन मागे लागायला लागतं ना, मग तेव्हा त्याचीच छडी त्याच्याने कशी फिरवायची हे शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर मग मी म्हटली नाही, आपण ह्याच्यातून नाही सर्वाईव्ह करू शकत, कारण घरी पण आपल्या खूप सारी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आपण एज्युकेशन घेतलं आहे, कोणाचं ऐकण्यासाठी नाही घेतलेलं आहे. त्याच्यामुळे हे रोजचं रोज वगैरे चाललं आहे. त्यामुळे मला तिकडनं मूव्ह ऑन करणं फार गरजेचं पडलं. मग मी दसऱ्यानंतर थोडंसं म्हटली, चल ठीक आहे, होतं माणसाकडनं किंवा असं कामाचं प्रेशर असेल किंवा काय असेल वगैरे वगैरे वगैरे, खूप काही डोक्यात अशा मी गोष्टी ठेवल्या. आणि ऑफिस म्हणाल तर पॉलिटिक्स होत असतं. सिनियर्सचे जे असतात ते जे लोकं असतात तर ती आपले ज्युनियर असतात किंवा असिस्टंट असतात, तर ते खूप हे करतात, सिनियरिटी दाखवतात वगैरे. सो एकंदरीत असलाच भाग झाला माझ्यासोबत. त्यामुळे मला वाटतं की मी एवढी वर्ष तिथे राहून पण जे सिनियर्स आहेत त्यांचं मला ऐकायचं आहे कामा रिलेटेड, पण तुम्ही जर पर्सनली काही गोष्टी घेऊन तुम्ही त्याच बोलतात ना तसं कराल तर बॉस मी त्यातली काही मुलगी नाही तुमचं ऐकण्यातली. तर माझं पण तसंच झालं. पण एक गोष्ट माझी अशी होती की मला रफ अँड टफ मी निघू शकत नव्हती तिकडनं. एक प्रोफेशनल हे असतं, नोटीस पिरियड असतो आपल्याला, तो जॉब दुसरा कुठला तरी जॉब भेटेपर्यंत आपण तिथे तो सोडू शकत नाही असं. आणि आम्ही घर घेतलं आहे, त्याच्यामुळे फायनान्शियली गोष्टी खूप लोकांना माहिती आहे आमची तडजोड किती असते. त्याच्यामुळे मला असा डिसिजन घेऊन चालणार नाही, त्यामुळे माझंच नुकसान आहे जर मी तडकेफड केलं तर असा. तर then मी माझे इंटरव्ह्यू स्टार्ट केले इंटरव्ह्यू देण्यासाठी की चला आपला बेटर बघू. माझा आता एका ठिकाणी कसं मस्त 10 ते 6चा जॉब ठरला होता, सगळ्या गोष्टी येत आहेत, माहिती आहेत, सगळं मॅडम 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 असं चालू होतं, आपल्याला सगळ्यांना गोष्टी समजत आहेत आणि आपण छान आउटपुट देतो आहोत. त्यामुळे सगळं स्टेबल झालं होतं फायनान्शियली. म्हणजे पगाराच्या बाबतीत पण मला मला अजिबात असं ABCD असं वगैरे काही नव्हतं. ते होतं, पण ठीक आहे, आपण तेवढीच कामं करतो, जेवढी कामं करतो तेवढाच पगार मिळतो, ही एक माझी नेहमीचं तत्त्व असतं. भले मला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स असला तरी माझा पगार कमी कमी घेतला तरी मी कामंसुद्धा म्हणजे तेवढी ॲज अ असिस्टंट लेवल असतील किंवा एक्झिक्युटिव्ह लेवल असतील तर तसं असतं. पण तो इश्यू नव्हताच. आणि नंतर मग मी इंटरव्ह्यू वगैरे द्यायला स्टार्ट केलं आणि एका ठिकाणी मला 2-3 ठिकाणी माझे इंटरव्ह्यू झाले आणि त्यातून माझं सिलेक्शन वगैरे झालं. पण त्याच्यानंतर खूप डॉक्युमेंटरी वगैरे आलं माझ्या ह्याच्यामध्ये, मग मी पुन्हा रिजेक्शन केलं. त्याच्यानंतर पुन्हा दिवाळीमध्ये सेम इश्यू माझ्यासोबत घडायला लागलं. म्हणजे ते मला असं वाटलं कुठेतरी स्टॉप होईल, पण ते स्टॉप झालं नाही, कंटिन्युअसली ते वाढत गेलं, वाढतच गेलं, एक टार्गेट पॉईंट पकडत पकडत. त्यानंतर मग मी एक फायनल डिसिजन घेतला की आता बॉस कुठचाही जॉब भेटेल मी करणार म्हणून, म्हणजे कुठेही माझं सिलेक्शन होऊ दे मी करणार म्हणून. नंतरच वाटलं होतं की ते जे अगोदरचं सिलेक्शन झालं होतं ते सोडायला नव्हतं पाहिजे होतं. तिथे पगारी पण माझा 10,000 आणि एक्स्ट्रा माझा पगार आला होता. तर ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटलं की सोडायला नाही पाहिजे होतं. पण नंतर बोलतोच ना, स्वतःच्या हाताने स्वतःवरती पायावरती धोंडा मारून घेणं त्या टाईप झालं होतं. पण मग पुन्हा मी स्टार्ट केलं की नाही इंटरव्ह्यू द्यायला. आणि खूप मला इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन म्हणजे असं खूप कमी असे कंपन्या असतात जिथे माझं सिलेक्शन होत नाही खूप, कारण एक्सपिरियन्स तेवढा असतो आणि ज्या फील्डमध्ये मी जाते ते तिकडचा एक्सपिरियन्स स्ट्रॉंग असल्यामुळे कोणी आपल्याला सिलेक्शन करून घेतं. फक्त तिकडचे जे क्रायटेरिया असतात ना ते माझ्या ह्याच्यामध्ये बसत नाही, कारण अय्यांशचं डे केअरमधून त्याला संध्याकाळी आणायचं. कुणाचं खूपच टायमिंग आहे तर कुणाचं खूपच लवकर आहे. खूप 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 सारे असे रूल्स अँड टर्म्स वगैरे असतात. तर नंतर दिवाळी वगैरे झाली आणि त्याच्यानंतर एक माझं फायनली छान सिलेक्शन झालं. MNC कंपनीमध्ये चांगलं सिलेक्शन झालं माझं आणि एक महिन्याचा नोटीस पिरियड देऊन मी डिसेंबरच्या मिडलमध्ये मी रेझिग्नेशन दिलं आणि पुन्हा माझा प्रवास सुरू झाला. आणि पुन्हा प्रवास सुरू झाल्याच्या नंतर जे मी भोगलं, म्हणजे बघितलं, मी लिटरली असा विचार करायला लागले की अशी ऑफिसेस असतात का? म्हणजे एवढी कॉर्पोरेट लेवलची ऑफिस असूनसुद्धा ती अशी म्हणजे हलायचं नाही, डुलायचं नाही, बोलायचं नाही, इमर्जन्सी कॉल नाही, एवढे रूल्स, एवढे रिस्ट्रिक्शन्स, तुम्ही 2च्या आतमध्येच जेवलं पाहिजे, कर्टसी नाही, तुमचं एक माणुसकी म्हणून, तुमचं हे म्हणून ते नाही, लोकं सर्व्हाइव्ह कशी करू शकतात? आणि नंतर तिथे मी 15 दिवस काढली. फुकट पगारी माझा तो वेळ निघून गेला. बट येस, देवाने तेवढी ताकद दिली आहे की नवीन जिथे जाईन तिथे नवीन त्याचे स्किल, त्यांचं बिझनेस किंवा त्यांचं काय जो मार्केटिंग भाग आहे तेवढं मी अडॅप्ट करू शकते, तेवढी माझ्यामध्ये क्षमता दिली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी ते चालू असताना मला वाटलं की मी उगाच इथे आली, पुन्हा मला थांबावं म्हणजे थांबायचं, थांबून मला दुसरा पुन्हा जॉब शोधावा असं मला वाटलं. त्याच्यानंतर मग मी पुन्हा इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली आणि मग एका ठिकाणी जिथे लागलं तिथे माझं क्विक झालं. इंटरव्ह्यू सिलेक्शन माझं पटकन होतं, त्याच्यामुळे पटकन झालं. आणि तिथे बघितलं तर टायमिंग 10 ते 6 आहे. अगोदरच्या याच्यामध्ये 10 ते 7 होता. त्यामुळे मी खूप डिस्टर्ब झाली होती. मी पळत पळत यायची, मी खूप इकडनं ट्रेन बदलून तिकडे तिकडे वगैरे, पुन्हा माझा पाठीचा त्रास सुरू, माझा पायाचा त्रास सुरू झाला. असं सगळं सगळं एकंदरीत माझ्या फिजिकल हेल्थवर सगळं येऊन ठपलं. आणि तेव्हा विचार केला की आपल्याला हे जमणार नाही, आपण पुन्हा दुसरं स्टार्ट करूया. मग मी पुन्हा इंटरव्ह्यू स्टार्ट केला आणि त्याच्यानंतर मला एक फायनली छान जॉब मिळाला. स्टेशनच्या जवळ, ट्रॅव्हलिंग नाही, काही नाही, 10 ते 6चा टायमिंग. मी छान सेटल झाली आहे. खूप चांगला उत्तमरित्या माझं सगळं चालू आहे. आणि मला फक्त एवढंच भीती होती की जर मी महिन्याचा पगार कुठे जर माझा ढासळला किंवा काय झालं तर मी खूप प्रॉब्लेममध्ये येऊ शकते, लिटरली प्रॉब्लेममध्ये येऊ शकतं. हे मला आणि दीपकलाच माहिती आहे की आम्ही काय फेजमधून कसं मॅनेज करतो. त्याच्यामुळे आणि आता पुढच्या 2 महिन्यानंतर पुन्हा फंडिंग वगैरे स्टार्ट करावं लागणार, कारण आयांशचा पुन्हा दुसऱ्या क्लासमध्ये वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला येणारच होत्या 2 महिन्यानंतर. मी कधी पण पुढचा विचार करते, आत्ताचं सर्व्हाइव्ह करू शकतो, पुढचं नाही. मग ती कोणासमोर अशी हात पसरवायची वेळ आली नाही पाहिजे, त्यासाठी बोलतात ना 2 पावलं विचार करावा लागतो, अशी मी आहे आणि मी असंच प्रवास करते त्याच्यामुळे. आणि असंच केल्यानेच मॅनेज होतं. मी खूप जणींना सांगेन की आत्ताची सिच्युएशन निघून जाते, काही प्रॉब्लेम येत नाही, पुढच्या सिच्युएशनसाठी आपल्याला आत्ता तयारी करावी लागते. आणि मग मी तसं विचार केला की नाही, आपल्याला सेटल म्हणजे व्यवस्थित हे झाल्याशिवाय आपण नाही करू शकत. मग मी तिथे फुकट पगार करत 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 मी काम केलं. इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं आणि मी लगेच जॉईन झाली आणि तो पगार माझा गेला, मिळालाच नाही मला. पण ठीक आहे, देवाच्या कृपेने की बोलतात ना 2-3 म्हणजे सगळं फायनान्शियल गोष्टी आपण चांगलं नियोजन करत वगैरे असतो ना, तर कधी प्रॉब्लेम येत नाही. आणि आता सगळं टचवर माझे बोलतात ना, देवाच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे. आणि आता तिथे मी सेट झाली आहे. माझं रुटीनसुद्धा, यशला आणणं, त्याला डे केअर, घरातली कामं, तिकडचं काम समजून घेणं, ही ॲबिलिटी माझ्यामध्ये जी स्ट्रॉंग आहे ना, खरंच माय गॉड देवाचे, खरंच मी त्याच्यासाठी खूप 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 थँकफुल आहे की एवढं लगेच कॅप्चर करू शकते. 2-3 ठिकाणी जर आपण जागा बदलूनसुद्धा आपल्याला तेवढं नवीन काम शिकण्याची तेवढी स्फूर्ती आहे ना, तर खरंच त्याहून कुठली चांगली गोष्ट नाही आहे. असं काम जॉब कुठे मिळेल, फक्त आपल्याला ती करण्याची ताकद आणि ते हे सगळं असलं पाहिजे. सो असं एकंदरीत होतं. मी कुठलीही गोष्टीचा निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला नाही. हे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या कॉर्पोरेट लाईफमध्ये असू दे, ऑफिसमध्ये असू दे किंवा कुठल्याही प्रोफेशनल लाईफ असू दे, ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यातून मी गेली आहे. पण मी कुठलंही निगेटिव्ह तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. मी कुठे फसली होती, काय झालं काय नाही, हे सगळं राहिलं होतं. आणि आता नवीन काही रिझॉल्युशन वगैरे मी ठरवलं नाही आहे 2025मध्ये. बस स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. हेल्थ असेल तर सगळं असेल. म्हणजे असं आता मी अनुभव घेतला आहे, त्याच्यामुळे ते मला स्टार्ट करायचं आहे. त्याच्यानंतर बस जॉब आहे आणि सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहेत आणि तुमच्यासोबत माझे व्हिडिओ शेअर करायचे आहेत. चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कळलं असेल तुम्हाला की काय प्रॉब्लेम वगैरे झालं होतं. मी जॉब तो सोडला, नवीन स्टार्ट केला, नवीन ठिकाणी छान सेट झाली. त्याच्या अगोदर पण मी एक 15 दिवस काम केले, ते तर माझे गेलेच निघून. पण हो, विचार करा, एवढे पेशन्स असले पाहिजे की बिना पगार घेता आपण तिथे काम करतो आहोत का, तर जोपर्यंत आपल्याला दुसरा मिळत नाही, एवढे पेशन्स लेवल मी ठेवले आणि मी काम करत होती. आणि मी जेव्हा 2 जॉब मी स्किप केले होते तेव्हा एकदाही सुट्टी घेतली नाही किंवा एकदा स्वतःसाठी आराम करण्यासाठी वेळ घेतलेला नाही. एवढी मी सक्षमपणे मी काम करत राहिली असं मला म्हणायचं आहे. चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. चला, पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखा नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.